अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गताध्यायाचे अंती अक्कलकोटी आले येती. नृपराया दर्शन देती. स्वेच्छेने राहती तयापुरी. चोळप्पाचा दृढ भाव. घरी राहिले स्वामीराव. हे तयांचे सुकृत पूर्व. नित्य सेवा घडे त्याते. चोळप्पाची सद्गुणी कांता. तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिच्या चिंता. आनंद स्वामी सेवेचा. स्वामी केवळ ईश्वरमूर्ती. देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती. कामना चित्ती धरुनी. कोणी संपत्ती कारणे. कोणी मागती संताने. व्हावे म्हणूनिया लग्न. येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले. संसार तापे तप्त झाले. मायामय पसाऱ्या ते फसले. ऐसे आले किती एक. भक्त अंतरी जे जे इच्छिती. ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती. त्याशी होती कल्पतरू. जे का निंदक कुटील. तया शास्ते केवळ. नास्तिकाप्रती तत्काळ. योग्य शासन करिताती. कोणी दोन संन्याशी. आले अक्कलकोटाशी. हसोनी म्हणती जनांशी. ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी. जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी. कोणते हो वसतसे. ऐसे तयांनी निंदिले. समर्थांनी अंतरी जाणिले. जेव्हा ते भेटीशी आले. तेव्हा केले नवलेक. एका भक्ताचिया घरी. पातली समर्थांची स्वारी. तेही दोघे अविचारी. होते बरोबरी संन्याशी. तेथे या तिन्ही मूर्ती. बैसविल्या भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपले चित्ती. चमत्कार म्हणती करू आता. दर्शनेच्छू जन असंख्यात. पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत. एकच गर्दी जाहली. दर्शन घेऊन चरणांचे. मंगलनाम गर्जती वाचे. हेतू पुरवावे मनीचे. म्हणोनिया विनविती. कोणी द्रव्य पुढे ठेविती. कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती. नाही मिती तया ते. कोणी नवसा ते करती. कोणी आणोनिया देती. कोणी काही संकल्प करती. चरण पूजिती आनंदे. संन्याशी कौतुक पाहती. मनामाजी आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होती. वैरभाव विसरोनी. स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात. ते निज हस्ते समर्थ संन्याशापुढे लोटीती. मोडली जनांची गर्दी. तो येऊनी सेवे करी. संन्याशापुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकाशी. सूर्य जाता अस्ताचलाशी. तेथोनिया उठले. दोघे संन्याशी त्या दिवशी राहिले केवळ उपवाशी. रात्र होता तयाशी. अन्नोदक वर्ज्य असे. जे पातले करू छळना. त्यांची जाहली विटंबना. दंडावया कुत्सित जना. अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परिसुत प्रेमळ भक्त चतुर्थोध्याय गोढा. श्री स्वामी राजार्पणमस्तु. श्रीरस्तु. शुभं भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञात मच्छेदका भास्करा पूर्णसाक्षी परात्परा भक्ता खरा सदैतू. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत वास स्वामी राज वास करीत. भक्त बहुत जाहले. वार्ता पसरली चहूकडे. कोणाशी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर. तेव्हा कित्येक नृपती स्वामिदर्शन घेऊ इच्छिती आणि आपल्या नगराप्रती आणू म्हणती तयाशी. बडोद्यामाजी त्या अवसरी मल्हारराव राज्याधिकारी. एकदा तयाच्या अंतरी विचार ऐसा पातला. दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बैसले असता समग्र. बोले नृपवर तयाप्रती, कोणी जाऊनी अक्कलकोटाशी येथे आणील स्वामींशी, तरी आम्ही तयाशी इनाम देऊ बहुत. कार्य जाणोनी कठीण कोणी न बोलती वचन. कोणा एका लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागी परी ऐसी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणा वटपुरुषी, तरी मी आणीन तयाशी निश्चय मानसी असो द्या. ऐसे ऐकोनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसी सभाही समग्र आनंदित झाली नृपतीसह सकळ जने. त्यापरी तात्यांशी सन्माने गौरवोनी मधुर वचने यशस्वी हो म्हणती तया. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहून संतोषले जे केवळ वैकुंठ. पाहुनी स्वामींची दिव्यमूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तया ते अक्कलकोटीचे नृपती. स्वामीचरणी ज्यांची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामीसेवा. ऐसे पाहुनी तात्यांशी विचार पडला मानसी. या नगरातून स्वामींशी कैसे नेऊ आपण. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्ने कार्य होय सत्वर. लढवूनी युक्ती थोर कार्य आपण साधावे. करोनी नाना पक्वान्ने करीती ब्राह्मण भोजने. दिधली बहुसाल दाने याचक धने तृप्त केले. स्वामींचिया पूजेप्रती नाना द्रव्ये समर्पिती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करती सर्वदा. ऐसे अनेक काही न झाले केले तितके व्यर्थ गेले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयांशी. मग लढविली एक युक्ती एकांती एकांती गाठून चोळप्पाप्रती. त्याजलागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांशी घेऊन याल बडोद्याशी, मग मल्हारराव आदरेशी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्येन सर्वे वशा. चोळप्पाशी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळप्पाने कर जोडून विनंती केली मधुरवचनी. कृपाळू होऊनी समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण. मिळेल मला बहुत धन. आपलाही योग्य सन्मान तेथे जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती त्यांच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणोनी चलावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथासंमत सदा ऐकोत भाविक भक्त पंचमोध्याय गोढा. श्रीरस्तु शुभं भवतु.
अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरोनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहवीत तैसे हे स्वामी चरित्रामृत स्वामी समर्थ वदविती. मागील अध्यायाच्या अंती चोळप्पा विनवी स्वामीप्रती कृपा करुणी मजवरती बडोद्याशी चलावे. भाषण ऐसे ऐकोनी समर्थ बोलती हसोनी मल्हाररावाचिया मनी आम्हाविषयी भाव नसे म्हणोनी तयाच्या नगरात आम्हा आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला. तात्या मनी चिंतावला आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीशी परी पाहावा यत्न करोनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यांनी अनुष्ठान आरंभिले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. मग तात्यांनी काय केले सप्ताहाशी ब्राह्मण बैसविले गुरुचरित्र आरंभिले व्हावयाशी स्वामी कृपा. परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्याशी काय सांगावे राजयाशी आणि सकळ जनांशी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करोन न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजून न्यावे पळवून येथीशी. असो कोणे एके दिवशी साधून योग्य समयाशी मेण्यात घालून स्वामींशी तात्यासाहेब निघाले. कडबगावचा मार्ग धरला. अर्धमार्गी मेणा आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट विदित झाली. मेण्यातून उतरले. मागुती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटत टेकिला हात तात्यांनी. मग अपयश ते घेऊनी बडोद्याशी आले परतोनी. समर्थ कृपा भक्ती वाचोनी अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभित पुरती सर्वत्रांशी विचारती कोण जातो स्वामींकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे झाला. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची पेटी वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामींपुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवार्य क्रोध आला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. अरे बेडे आणोनी अरे बेडी आणोनी सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यांनी समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंतराव भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी लटालटा कापू लागला. मग थोडेच दिवशी आज्ञा आली यशवंताशी सत्वर यावे बडोद्याशी तेथील कार्याशी सोडूनी. साहेबा विषप्रयोग केला मल्हाररावारे आळ आला. त्या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखिले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदाभक्त परिसुत षष्ठोध्याय गूढः. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठोध्याय समाप्त. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.